Hello friends, Kalopasak च्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे टी कोस्टर बनवणार आहे हार्ट शेपचे. खूप सुंदर असे हे टी कोस्टर आहे. खास तुम्ही ख्रिसमसला गिफ्ट देऊ शकता, दिवाळीला गिफ्ट देऊ शकता आपल्या मैत्रिणींना. आणि ख्रिसमससाठी बनवायचे असतील तर तुम्ही लाल हिरवे, लाल पांढरे वगैरे असे बनवू शकता. मला वाटतं खूप आवडेल ही तुम्हाला गिफ्ट द्यायला, पटकन होतंही आणि खूप सुंदर दिसते. मी तर हे लेफ्ट ओव्हर यार्नमध्ये केलेलं आहे, कारण पूर्ण चा चारीचं मिळून वजन फक्त अठ्ठावीस ग्रॅम आहे. त्यात पिवळी लोकर जवळपास बारा ग्रॅम लागलेली आहे, बारा तेरा, आणि सोळा सतरा ग्रॅम ती लोकर लागली आहे ग्रे कलरची. तर इतक्या कमी लोकरीत म्हणजे अठ्ठावीस तीस ग्रॅममध्ये चार होतात आहे, म्हणजे इतक्या कमी लोकरीत इतकी सुंदर गिफ्ट तुम्हाला देता येईल. त्यामुळे मला वाटतं खूपच आवडेल तुम्हाला हे. याची जर तुम्ही रुंदी बघितली तर जवळपास साडेचार इंचाची वर आहे थोडी, आणि उंची बघितली तर ही इथपर्यंत तीन इंच आहे, इथून इतकी, आणि पुढे वरपर्यंत चार इंच आहे. तर असं सुंदर गिफ्ट कोणालाही द्यायला तुम्हाला खूप आवडेल. चला पटकन आपण याचं पॅटर्न पाहूया आणि करायला सुरुवात करू. टी कोस्टर्ससाठी आपण हे दोन रंग घेत आहे, ग्रे कलर आहे आणि पिवळा लाल, कोणतंही कॉम्बिनेशन घ्या तुम्ही, मस्त दिसतं ते. एक मार्कर लागेल आपल्याला आणि सुई घेतली आहे थ्री पॉईंट फाईव्ह एम एमची. आणि फक्त थोडासा दोरा का मधल्या टाक्यातून काढण्यासाठी कधी कधी बारीक सुई लागते, म्हणून मी एक सोबत घेऊन ठेवलेली आहे दोरा काढण्यापुरता फक्त. विणायचा पूर्ण आपल्याला थ्री पॉईंट फाईव्हनी. तर आपण सुरुवात अशी करणार आहे की मॅजिक लूपमध्ये तीन चेन करा. बोटावर मॅजिक लूप काढून मी एक टाका काढला, chain three, one two three. नंतर तीन ट्रिबल करा. ट्रिबल म्हणजे दोन वेढ्यांचे खांब, तर दोन वेढे घेतले सुईवर, मॅजिक लूपमध्ये घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढला, चार टाके आहेत, चाराचे तीन, दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यातून काढा, परत दोऱ्याचा वेढा घेऊन दोन टाक्यातून, म्हणजे चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचा एक, हा झाला एक ट्रिबल. हा दुसरा, चाराचे तीन, तीनाचे दोन, दोनाचा एक, आणि हा तिसरा, एक दोन तीन, तीन चेन, नंतर तीन ट्रिबल केले आपण. आता आपल्याला चार डबल क्रोशे करायचे आहे यातच, तर चार डबल क्रोशे करू आपण. Double crochet one two three फोर. तीन चेन, तीन ट्रिबल, चार डबल क्रोशे. आता परत एक ट्रिबल म्हणून पुन्हा दोन वेढे घेतले आणि यात सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली. चार टाके आहेत, चाराचे तीन, तीनाचे दोन आणि दोनाचा एक. तर हा आपला सेंट्रल टाका आहे म्हणजे मधला. तर यावर आपण मार्कर लावून घेऊ ओळखू येण्यासाठी. आता जसं या बाजूनी केलं तसंच या बाजूनी करायचं, सिमेट्रिकल. म्हणजे आधी आपल्याला चार डबल क्रोशे करावं लागतील, मग तीन ट्रिबल, मग तीन chain. Double crochet four, one two three and four. चार डबल क्रोशे झाले. आता तीन ट्रिबल, परत दोन वेढे घेतले, ट्रिबल वन, तीन ट्रिबल करून घ्या. मधला टाका जो आहे आपण ट्रिबलचा त्याला खूण म्हणून मार्कर टाकलं होतं आपण. त्यानंतर चार डबल क्रोशे केले, एक दोन तीन चार, आणि त्यानंतर तीन तीन ट्रिबल केले, बरोबर आहे. आता शेवटच्या तीन चेन करा, वन टू थ्री, आणि त्याच मॅजिक लूप बंद करून किंवा आधी त्यातच स्लिप स्टिच करून घ्या मॅजिक लूपमध्ये, आणि मग मॅजिक लूप बंद करा दोरा ओढून, म्हणजे हा एक राऊंड पूर्ण झाला आपला. आणि पहिला राऊंड झाल्याबरोबरच आपल्याला छान असा याचा आकार हार्टचा यायला लागला पहा. ठीक आहे. आता दुसरा राऊंड पाहू आपण. त्याच्या आधी दोरा ओढून हे पूर्ण मधलं छिद्र बंद केलं, एकदम पूर्ण दोरा ओढून घेतला. आता ही जी पहिली तीन चेनची गॅप होती, तीन चेन स्पेस, त्यात दोन सिंगल क्रोशे करा, single crochet one, single crochet two. तीन चेनच्या स्पेसमध्ये आपण दोन सिंगल क्रोशे केले. आता पुढच्या तीन टाक्यांमध्ये तीन तीन डबल क्रोशे करा. आता इथे तीन चेनची स्पेस झाली, हा पहिला ट्रिबल आहे, तीन ट्रिबल आहे हे, तर तिन्ही ट्रिबलवर तीन तीन डबल क्रोशे करायचे आपल्याला. Double crochet one two three, एकाच टाक्यामध्ये तीन डबल क्रोशे केले, three double crochet in same stitch, दिसतंय. असंच दोनदा करा आणखीन, म्हणजे तीन टाक्यामध्ये तीन तीन डबल क्रोशे करतोय आपण, वन टू थ्री. दुसऱ्या टाक्यात तीन डबल क्रोशे केले, तसंच आता तिसऱ्या टाक्यात तीन double crochet, one two three.
आता आपल्याला एक एक डबल क्रोशे तीनदा करायचा आहे. वन, तीन वेळा तीन तीन डबल क्रोशे प्रत्येक टाक्यात केल्यावर आता एक एक डबल क्रोशे तीन टाक्यात करा परत. एक, पुढचा डबल क्रोशे पुढच्या टाक्यात, दोन आणि तीन. आता एकच टाका उरला, कारण आपण तीन ट्रिबल आणि चार डबल क्रोशे केले होते. तर ट्रिबलचे जे तीन टाके होते त्यावर आपण तीन तीन डबल क्रोशे केले आणि चार डबल क्रोशे होते त्यापैकी तीन डबल क्रोशेवर एक एक डबल क्रोशे केला आणि या शेवटच्या डबल क्रोशेवर दोन डबल क्रोशे करा. Double crochet one, double crochet two. आता हा जो सेंटरचा टाका आला आहे जिथे आपण मार्कर लावला होता तो काढून तिथे एकाच टाक्यामध्ये एक डबल क्रोशे, एक ट्रिबल, एक डबल क्रोशे असं करा. एक डबल क्रोशे केला मी, त्याच टाक्यात एक ट्रिबल म्हणजे दोन वेड्यांचा खांब आणि त्याच टाक्यात एक डबल क्रोशे. हे सगळं आपण कुठे केलं, मधल्या टाक्यात. आता या तीन तीन केला आपण, एक डबल, एक ट्रिबल आणि एक डबल क्रोशे. तर यातला ट्रिबल जो होता तो म्हणजे आता आपला नवीन मधला टाका झाला, म्हणून त्या ट्रिबलच्या टाक्यात मार्कर लावून घेतलं. आता जसं या बाजूनी केलं तसंच या बाजूनी, म्हणजे काय करायचं, पहिल्या टाक्यात दोन डबल क्रोशे करा, मग तीन टाक्यात एक एक डबल क्रोशे आणि मग हे तीन ट्रिबलचे टाके आहे यात तीन तीन डबल क्रोशे. तर पहिल्या टाक्यात दोन डबल क्रोशे करू आपण, डबल क्रोशे वन, त्याच टाक्यात दुसरा double crochet, double crochet two. आता तीन टाक्यामध्ये एक एक double crochet, double crochet one, पुढच्या टाक्यात एक डबल क्रोशे, दुसरा झाला हा, आणि तिसऱ्या टाक्यात एक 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 डबल क्रोशे. म्हणजे मार्कर नंतर मार्करमध्ये मधल्या टाक्यात आपण एक डबल क्रोशे, एक ट्रिपल, एक डबल क्रोशे केला, मग पुढच्या तीन टाक्यामध्ये एक एक डबल क्रोशे केला, सॉरी पहिल्या टाक्यात दोन केले आणि पुढच्या तीन टाक्यात एक एक डबल क्रोशे केला. आता हे ट्रिपलचे तीन टाके आहे यात प्रत्येकी तीन तीन डबल क्रोशे करायचे, प्रत्येकात तीन double crochet, double crochet one, two आणि त्याच टाक्यात थ्री. असं आणखीन दोन टाक्यात करा, इथेही तीन, इथेही तीन डबल क्रोशे. ट्रिबलच्या प्रत्येक टाक्यात तीन तीन डबल क्रोशे झाल्यावर आता फक्त ही चेन थ्रीची स्पेस उरलेली आहे, <clears throat> तर या चेन थ्री स्पेसमध्ये दोन सिंगल क्रोशे करा. म्हणजे जसं त्या बाजूला केलं एक्झॅक्टली तसंच आपण या बाजूला केलं. आता हा जो टाका आहे हा या मधल्या टाक्यातून काढायचा आहे आपल्याला, तर इथेच आपल्याला थोडी बारीक सुई लागेल, कारण मोठा मोठी सुई घातली तर ते छिद्र मोठं होतं, आपल्याला ते छिद्र मोठं नाही करायचं आहे, त्यामुळे बारीक सुईमधून आपण टाका खाली काढून घेतला. आता यातून हा टाका दोरा पास करा, म्हणजे तिथे गाठ मारल्या जाईल.
दोन राऊंड झाल्यावर इतका मस्त आकार आलेला आहे आपला. आता आपण काय करू, इथे गाठ मुद्दामून मारली आपण, त्याचा शेप तसा छान यावा म्हणून. आता आपल्याला काय करायचं आहे की पहिल्या टाक दोन टाक्यामध्ये स्लिप स्टिचेस करायचे, त्यामुळे आपण सुई घातली फक्त मागून, दोरा काढला, पहिली स्लिप स्टिच केली आणि तशीच दुसऱ्या टाक्यात दोन स्लिप स्टिच करायच्या, स्लिप स्टिच टू. दोन स्लिप स्टिच झाल्यावर एक सिंगल क्रोशे करा पुढच्या टाक्यात, सिंगल क्रोशे वन. आता याच्या पुढच्या टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि एक हाफ डबल क्रोशे एकाच टाक्यात, single crochet one, half double crochet म्हणजे दोऱ्याचा वेढा घेऊन सुई घातली आत, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढली, तीन टाके आहेत. एरवी डबल क्रोशेसाठी आपण तीनाचे दोन दोनाचा एक करतो, तर इथे डायरेक्ट तिन्ही टाक्यातून एकदम काढायचे. एक हाफ डबल क्रोशे केला, एक सिंगल क्रोशे, एकदा हाफ डबल क्रोशे एकाच टाक्यात केला. आता पुढच्या ह्याच्यात एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे केला आणि त्याच टाक्यात एक डबल क्रोशे. बघा काय काय केलं आपण, सुरुवातीला दोन स्लिप स्टिच केल्या, पुढच्या टाक्यात एक सिंगल क्रोशे केला, त्याच्यानंतरच्या टाक्यात एक सिंगल एक हाफ डबल आणि पुढच्या टाक्यात एक हाफ डबल क्रोशे आणि एक डबल क्रोशे केला. आता पुढच्या सहा टाक्यांमध्ये दोन दोन डबल क्रोशे करायचे आपल्याला. सहा टाक्यांमध्ये दोन दोन double crochet, double crochet two in next six stitches. काय केलं पहा, दोन स्लिप स्टिच, एक single crochet, in the next stitch one single crochet, one half double crochet, in the next one half double crochet, one double crochet. Now in next six stitches double crochet two in each of them. प्रत्येकात दोन दोन डबल क्रोशे असं सहा वेळा करा. दोनदा झालं आपलं, आणखीन चार वेळा करा. सहा टाक्यांमध्ये मी दोन दोन डबल क्रोशे केले प्रत्येकात. आता शेवटचे फक्त पाच टाके उरले आहेत मार्करला, एक दोन तीन चार पाच, या पाचही टाक्यात एक एक डबल क्रोशे करायचा आहे. Double crochet one in five stitches, one two three four five. पुन्हा मार्करचा टाका आला म्हणजे सेंटर आपल्या हार्टचा, तर या मार्करचा टाका काढून परत त्यात मगासारखंच करायचं, म्हणजे एक डबल क्रोशे, एक ट्रिबल, एक डबल क्रोशे. एकाच टाक्यात double crochet one, treble one, double crochet one, double crochet one झाला. आता दोन वेड्यांचा मीन्स ट्रिपल क्रोशे वन, आणि त्याच टाक्यात पुन्हा डबल क्रोशे वन. एकाच टाक्यात तीन केला आपण, एक डबल क्रोशे, एक ट्रिबल, एक डबल क्रोशे. तर त्यातला ट्रिबल म्हणजे आता आपला नवीन सेंटर झाला, त्यात मार्कर घालून ठेवला. आता जसं या बाजूनी केलं तसंच या बाजूनी करायचं, म्हणजे पाच टाक्यात एक एक डबल क्रोशे, एक दोन तीन चार पाच, आणि पुढच्या सहा टाक्यात दोन दोन डबल क्रोशे, एवढं करा. Double crochet one in five stitches, double crochet two in each of the next six stitches. One two, पाच टाक्यात एक एक डबल क्रोशे करा. पाच टाक्यात एक एक डबल क्रोशे झाल्यावर पुढच्या सहा टाक्यात दोन दोन double crochet, double crochet two in each of the next six stitches, one second double crochet in the same stitch, असं आणखीन पाच वेळा करा, म्हणजे एकूण सहा वेळा. सेंटर झाल्यावर आपण पाच टाक्यात एक एक डबल क्रोशे केला आणि सहा टाक्यात दोन दोन डबल क्रोशे केले. आता पुढच्या टाक्यात एक डबल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, मगाशी केलं त्याच्या उलटं, double crochet one, half double crochet one, आणि त्याच्या पुढच्या टाक्यात half double crochet one, single crochet one, half double crochet one, त्याच टाक्यात सिंगल क्रोशे वन. आता उरलेल्या दोन टाक्या एक सिंगल क्रोशे करा आणि मग दोन टाके उरतात त्यात स्लिप स्टिच करा. जसं आपण इथे सुरुवातीला स्लिप स्टिच केल्या होत्या तसंच इकडे आता slip stitch one and slip stitch two, एक सिंगल क्रोशे दोन स्लिप स्टिच केल्या शेवटी. आता हा दोरा पुन्हा आपण यातून काढून घेऊ या सेंटरमधून. आता फक्त एक रो राहिला आपला, एक राऊंड म्हणजे. मग अशी जरा ओढल्या गेलं तर असं केलं तरी चालेल. हा एक दोरा जो असतो तोच त्यातून काढायचा आणि मग हाच फक्त ओढायचा हळूच. असं छान आपलं हार्टचा आकार पहा किती सुंदर आला आहे. आता शेवटचा राऊंड परत ग्रे कलर म्हणजे या ग्रे कलरनी. आता शेवटच्या राऊंडला आपण काय करू, तीन slip stitch, slip stitch one, two and three.
तीन टाक्यात एक एक स्लिप स्टिच केली आपण. पुढच्या टाक्यात एक सिंगल क्रोशे करा फक्त. आणि आता प्रत्येक टाक्यात हाफ डबल क्रोशे करा. कुठपर्यंत, तर हा जो सेंटर आहे आपला मार्कर लावलेला त्याच्या आधीचा टाका येईपर्यंत. Half double crochet one in each of the next stitch till the previous stitch of center we reach. Half double crochet one, two, असे हाफ डबल क्रोशे करत जा इथपर्यंत, मार्करच्या आधीचा टाका येईपर्यंत. प्रत्येक टाक्यात हाफ डबल क्रोशे केला आपण हा सेंटरच्या आधीचा टाका येईपर्यंत. आता या आधीच्या टाक्यात आपण एक डबल क्रोशे करू. मार्कर काढून मधल्या टाक्यात फक्त एक ट्रिपल करू. Treble one at the central stitch, double crochet one the in the stitch previous to center and double crochet one in the stitch next to center. म्हणजे सेंटरच्या मागे पुढे एक एक डबल क्रोशे केला आणि सेंटरवर एक ट्रिपल केला. सेंटर पुन्हा मार्क करून ठेवलं. आता परत इकडे प्रत्येक टाक्यात हाफ डबल क्रोशे करत चला, शेवटचे चार टाके उरेपर्यंत. Half double crochet one, two, असं प्रत्येक टाक्यात एक एक हाफ डबल क्रोशे करा सेंटर आपल्या इकडे चार टाके उरेपर्यंत. जवळपास एकवीस हाफ डबल क्रोशे येतील तुमचे. शेवटचे चार टाके उरले आता, ते एका टाक्यात सिंगल क्रोशे करा आणि पुढच्या तीन टाक्यात स्लिप स्टिच करा. सिंगल क्रोशे झाले. आता हा एक, दोन आणि हा एक मोठा झालेला तीन, असे तीन टाके आहेत. तिन्ही टाक्यात आपण स्लिप स्टिच करून घेऊ. स्लिप स्टिच वन, टू आणि थ्री. आता तिसरी करताना पुन्हा मी हा दोरा काढते, कापूनच घेते आता आणि मध्यभागी त्याला परत आपण टाका काढू. बघा इतका सुंदर शेप झाला आहे आपला. आता मार्करही काढला चालेल किंवा राहू द्या मार्कर, सॉरी मार्कर ठेवायलाच पाहिजे कारण आपल्याला अजून बॉर्डर करायची आहे याची. तर इतकं छान आपला हा हार्ट शेप झाला आहे. आता आपल्याला शेवटची बॉर्डर जी आहे ती या पिवळ्या रंगाने करायची आहे. मी सगळे दोरे वगैरे व्यवस्थित हाईड करून घेतलेले आहे. आता आपण हा पिवळा दोरा असा मध्यभागी जोडणार परत या पहिल्या टाक्यामध्ये किंवा खालीच जोडू आपण मध्यभागी. तर परत मी लहान सुईनेच काढते, ते छिद्र मोठं होऊ नये म्हणून, बाकी काही नाही. हं. आता आपण आपली नेहमीची सुई घालूयात आणि इथून तीन स्लिप स्टिच करा. आता हे तीन टाके जे दिसतात इथे त्यावर तीन स्लिप स्टिच, वन, टू आणि थ्री. तीन टाक्यात स्लिप स्टिच केल्या, तीन स्लिप स्टिच झाल्या. आता आपण पहिल्या टाक्यामध्ये आणि पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे करू आणि याच्या पुढच्या प्रत्येक टाक्यात एक सिंगल क्रोशे, तीन चेनचा पिको असं आपल्याला करत जायचं आहे कॉर्नर येईपर्यंत. एक सिंगल क्रोशे केला, तीन चेन आणि पिको कसा करायचा तर या सिंगल क्रोशेच्या मध्ये सुई घालून आणखीन एक सिंगल क्रोशे करायचा. अशी सिंगल क्रोशेच्या म आधी सुई घालून एक सिंगल क्रोशे, परत पुढच्या टाक्यात सिंगल क्रोशे, तीन चेन, वन टू थ्री आणि इथे सिंगल क्रोशेच्या आधी अशी सुई घालून परत एक सिंगल क्रोशे आडवा, परत पुढच्या टाक्यात सिंगल क्रोशे, तीन चेन, वन टू थ्री आणि पुन्हा अशीच आडवी सुई घालून एक सिंगल क्रोशे. बघा अशी आपल्याला पूर्ण बॉर्डर करायची आहे. तर हे मार्कर येईस्तोवर करून घ्या, मग मी मार्करपाशी काय करायचं दा सांगते. परत एक सिंगल क्रोशे, तीन chain, single crochet between the two single crochets असं मध्ये सुई घालून एक सिंगल क्रोशे करा. तर असं पूर्ण करून घ्या खालपर्यंत. हे आपले प्रत्येक टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि तीन चेनचा पिको असं करून झाला आहे. आपले एक सिंगल क्रोशे आणि वीस हाफ डबल क्रोशे होते आणि त्यामुळे हे एकवीस वेळा आपले पिको आलेले आहेत. पहा आता छान सेंटरचा टाका आलेला आहे, तर हा मार्कर काढू आपण. इथे सुद्धा एक सिंगल क्रोशे करा आणि फक्त पिको करताना एकच्या ऐवजी तीनच्या ऐवजी पाच चेनचा पिको करू आपण. हा सेंटर आहे म्हणून एक दोन तीन चार पाच, chain five picot at the centre. करायची पद्धत तशीच सिंगल क्रोशे करून. आता पुढचं परत नेहमीसारखं एक सिंगल क्रोशे, तीन चेनचा पिको, दुसऱ्याही बाजूनी पिको तसाच सिंगल क्रोशेच्या आधी असा आडवा एक सिंगल क्रोशे करायचा. म्हणजे इकडे एक पाच चेनचा पिको, इकडे एकवीस वेळा तीन चेनचे पिको, तसेच आता इकडे येतील एकवीस वेळा आणि मग शेवटच्या तीन स्लिप स्टिच. तर एवढी बाजू पूर्ण करते आणि मग दाखवते. किती सुंदर दिसतंय बघा. आता हे शेवटचे पूर्ण एकवीस झाले, इकडे एकवीस वेळा तरी तीन चेन पिको, इकडे एकवीस वेळा तीन चेन पिको. आता शेवटच्या तीन टाक्यात आपण स्लिप स्टिच करू आणि परत मध्ये दोरा काढून आता हा टाका विणलेला आहे, इथून तीन स्लिप स्टिच करा. Slip stitch one, टू. स्लिप स्टिच ही फक्त खूप ओढून नाही करायची, नाही तर मग त्याचा शेप बिघडतो सगळा. तर हलक्या हाताने करायची. पहा ही ओढल्या गेली माझी मधली, तर अशी ओढल्या नाही गेली पाहिजे. आता हा दोरा आपण इथे सेंटरलाच परत काढू पाठीमागून, जसा प्रत्येक वेळेस काढत आलो आहे तसा. दोरा कापून घेतला मी मागे काढून आणि इथे गाठ मारून घेऊ. बघा इतकं सुंदर आपला हा टी कोस्टर तयार झाला आहे. आता मी हे दोन्ही पिवळ्याच्या गाठी मारून पिवळा दोरा हाईड करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर असे छान आपण चार टी कोस्टर करून घेऊ आणि चारही झाले की मग मी तुम्हाला दाखवते. हा एकच झाला आहे अजून, चार झाले की चार टी टी कोस्टरचा असा एक सेट तयार होईल आणि खूप सुंदर असं आपलं हे डिझाईन हार्टचं दिसत आहे. आपण हे कोणत्याही रंगात करा, तुम्ही ख्रिसमससाठी खास लाल पांढरा किंवा लाल हिरवा केला तरी खूप गोड दिसणार आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे चारही भाग चारही पार्ट पूर्ण झाले माझे. आणि किती सुंदर दिसतंय बघा, अगदी सिंपल करायला पण अतिशय गोड दिसतं हे. रुखवतात वगैरे विणीच्या पंग विणीच्या पा तोंड धुण्याच्या पाण्यावर वगैरे तर आपण जेव्हा Tea set देतो तेव्हा त्यासोबत तुम्ही हे देऊ शकता. मी असंच लेफ्ट ओव्हर यार्ननी केलं आहे, पण तुम्ही कुठलेही तुमच्या आवडीचे रंग वापरू शकता. मला वाटतं खूप आवडला असेल तुम्हाला हा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.